मी आज इथे आझाद मैदानच्या जवळ आलेली आहे. इथे जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे आणि मी मुलाखती घेते आणि मी अनेक तिथे व्हिडिओ काढते आणि प्रचंड गर्दी आहे इथे, प्रचंड उत्साह आहे आणि ह्यावेळेस मोठा निर्धार करून हे सर्वजण आलेले आहेत की आता हे आंदोलन यशस्वी करायचं आणि मगच जायचं. त्यामुळे मी ज्या मुलाखती घेतल्या आणि हे मी तुम्हाला लवकरच शेअर करेन. मराठा आरक्षणासाठी आझाद मैदानवर जरांगे पाटील यांचं आंदोलन आज सुरू झालंय, उपोषण आंदोलन, आणि त्यासाठी हे पुण्याहून ही सगळी मंडळी आलेली आहेत. हे इथे तुम्ही बघताय शिधा, हे आता इथे स्वयंपाक वगैरे करणार आहेत आणि पूर्ण एक महिन्याच्या तयारीने हे सगळे आलेत. ओ काळभोर येत आहे ना? या या, हे त्यांचे प्रमुख आहेत, ते आपल्याला आता माहिती देणार आहेत. हे बघा, हे सगळं आता करतायत. या या या, तुम्ही पुण्याहून आलाय?
नमस्ते. हो, लोणी काळभोर.
कुठून पुण्याहून? लोणी काळभोरून.
हो, आम्ही साधारणतः सव्वा लाख लोकांना जेवायला घालण्याचं एवढा मटेरियल प्रत्येक गाडीत वेगळा वेगळा दिलेला आहे.
आणि किती तयारी करून आलाय तुम्ही? अच्छा, वेगळ्या वेगळ्या गाडीतनं आलायत आणि आता तुम्ही असं शिजवताय.
हो हो हो.
पण तुम्हाला माहिती आहे ना, तुम्हाला एकच दिवसाची परवानगी दिली?
ऐका ना, सगळ्यात सांगतो, सरकारने जरी एक दिवसाची परवानगी दिली, जर एकतर आम्ही आरक्षण घेऊन जाऊ, नाहीतर अजून लागला मटेरियल तर आम्ही मागून घेऊ, एवढी ताकद पुण्याची आहे.
हा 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 आहेच मोठं.
आणि जिथं पुणे तिथं काय होणे.
हा, काय होणे.
आम्ही अनेक लोकांना, हे बघा, हे आमचे मार्गदर्शक आहेत, तर असं आम्ही लोकांना जेवायला घालून आम्हाला जरी संपलं, आम्ही मेसेज जरी केला तरी आम्हाला सीएसटी ला मटेरियल येईल.
हा, तरी येणार. पण आता गेल्या गेल्या आंदोलनापेक्षा ह्यावेळेस जास्त गर्दी झाली.
हो, शंभर टक्के डबल.
हा, जोरदार गर्दी झाली.
हो,
टिबल गर्दी आहे, टिबल.
म्हणजे गेल्या वेळेस जो तुमचा म्हणजे तुम्हाला जे फसवलं असं आपण म्हणू शकतो, त्याचा आता बदला घेणार तुम्ही शंभर टक्के.
शंभर टक्के, शंभर टक्के आम्ही आरक्षणाचा गुलाल उधळल्याशिवाय इथून जाणार नाही.
आणि आज मुख्यमंत्री सह्याद्रीवर आहे, तुम्हाला माहिती आहे, मग तिकडे जाणार का तुम्ही सह्याद्रीवर?
हो, आम्ही काय जायचं कारण नाही, त्यांनी आमच्या दारात यायचं, आम्ही त्यांच्या दारात आलोय ना मुंबईला, आलो का नाही?
हा, बरोबर आहे,
हा, आम्हाला मागच्या टायमाला फसवलं त्यांनी. बरं, मागतो काय आम्ही?
बरोबर आहे. हम्म.
Bombay gazette, Kolhapur gazette, Satara gazette, Hyderabad gazette.
पण त्यांना तुमच्या सगळे सोयऱ्याच्या मागणीचा अडचण आहे असं ते नेहमी म्हणतात.
अहो मला सांगा, सगळे सोयरेची अडचण आहे तर जोपर्यंत आमची अडचण सोडवत नाहीत
आपण ऐकून घ्या ना मॅडम.
हो,
तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
मग काहीतरी अडचण सोडवायला पाहिजे.
पण मॅडम तुम्हाला एक सांगू का मी,
हो,
आणि आता त्यांनी ओबीसींना पण तयार केले, आता ते पण आंदोलन सुरू करतायत. ते म्हणतायत ते म्हणतायत आम्हाला आणखीन ओबीसीत नको.
आम्ही ओबीसीत आहेत ना, आम्ही मुळात नाही, हे ध्यानात घ्या की आम्ही कुणबी म्हणजे ओबीसीतच आहे.
हो,
आम्ही फक्त काय सांगतोय, आमचा सातबारा आहे, आम्हाला जमीन दाखवा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
हा, हम्म.
आमच्या लेकर बाळांसाठीच आम्ही करतो ना,
पण आता उद्या ओबीसीने उपोषण सुरू केलं, तुम्हाला माहिती आहे, काल जाहीर केलं तर
काहीच अडचण नाही, काहीच अडचण नाही आम्हाला,
सगळे.
काही नाही.
काहीच अडचण नाही. आमचा लढा हा वेगळा आहे काय.
हा,
आणि ह्यांना जर आमचं आंदोलन चिघळायचं असेल तर सरकारला आमची एक विनंती आहे की ह्या मराठ्यांच्या वाटेला जाऊ नका.
हम्म हम्म,
आटके पार झेंडा हा मराठ्यांनी लावलेला आहे आणि मराठे आता हलणार नाहीत.
बरोबर. हा, आणखीन एक आम्हाला विचारायचं आहे की हे तुम्ही आरक्षण घेतलं, पण आता सरकारी नोकऱ्याच नाही आहेत, तर हे आरक्षण घेऊन तुम्हाला उपयोग काय?
शिक्षणामध्ये होईल,
शिक्षणात होईल, मुलांच्या नोकरीत होईल.
बरोबर आहे.
दुसरी गोष्ट, आज जी बेकार पोरं फिरत्यात त्यांना ठराविक लोकांना तर नोकऱ्या मिळत्यात आणि अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या, याच्यात कितीतरी अधिकारी शेतकऱ्याची
हा म्हणजे काही हा
झाले जातात.
पोरं आज भरती झालेली आहेत.
बरोबर. पण आता म्हणजे तुम्ही निर्धारच करून आले सगळेजण, तुम्ही यावेळेस
शंभर टक्के शंभर टक्के.
हे काय असतं भाकरी पातेली
जाणार नाही
हा,
सगळी
आणि यावेळेस लेखी घेऊन जाणार. मागच्या वेळेस मसुदा नेला होता तुम्ही.
लेखी म्हणजे आम्ही सगळा घोषणा करून
काय मसुदा बस नाही वासनाच
हा
राज्यपालाच्या सह्या नाही होत, नुसतं यांना कोण विचारत नाही.
हा
मुख्यमंत्र्यांनी डिक्लेअर केलं.
बर बर हा हम्म
तुम्हाला एक उदाहरण सांगतो शेतकऱ्यांचं. अजितदादांनी घोटाळा केला होता, जो सत्तावन्न सत्तर कोटीचा काही घोटाळा होता ना, त्या घोटाळ्याचं एक उदाहरण सांगतो की जिथं कॅनोलच नाही, ज्या धरणात जमिनी गेल्या त्या लोकांना यांच्या जमिनी दिल्या.
हो हम्म बरोबर बरोबर
हे पुणे जिल्ह्यातलं काळूचं प्रकरण आहे.
हो
त्याच्यावर सुद्धा मुख्यमंत्र्यांनी गेल्या वर्षी सह्या केल्यात ना, त्याला उपोषणाला मी स्वतः बावीस दिवस बसलो होतो.
काय केलं. पण म्हणजे आता तुम्ही सही घेतल्याशिवाय जाणार नाही.
अजिबात नाही.
पण आता मुंबईत गणेशोत्सव खूप मोठा असतो, तुम्हाला कल्पना असेल.
आम्ही त्याला अडचण करणार नाही.
आणि आम्ही आमचा पण गणेश उत्सव आहे ना,
आणि आणि आता गौरी विसर्जन येईल, गौरी पूजन येईल, तर तुमच्या घरी पण असेल ना गणपती?
शंभर टक्के आम्ही सगळं सोडून जर आलोय, इथं आलो म्हणजे हा गणपतीचाच सणासाठी आम्ही आलेलो आहे.
मग तरी तुम्ही सगळे इथे आलात. हा, आणि तुम्ही अडचण काही होऊ देणार नाही, आमचं तिथे विसर्जन वगैरे व्यवस्थित होईल.
हे बघा, आज मला सांगा, आम्ही कोणाला त्रास दिलाय का?
सगळे रस्ते बंद केलेत आज मुंबईचे, माहिती आहे तुम्हाला?
हा काय
अनेक रस्ते बंद केले.
हॉटेल बंद ठेवले, हॉटेल मॅडम,
हॉटेल पण ठेवल्यात बघा मराठा
हॉटेल पण ठेवले आणि
हॉटेल बंद ठेवले, पाणी बिनी द्यायना आम्हाला
समाजासाठी.
झाडूवाले लोक
प्यायला.
हा,
झाडूवाले लोक इथं बसून दादागिरी करतात आम्हाला.
मी आता खासदाराला फोन केला, इथले खासदार कोण आहेत ते सावंत.
कोण खासदार? कोण नाव सांगा ना, फोन केलं ना? सावंत.
म्हणलं हे काय चाललंय, म्हणलं हे तुम्ही सांगा.
काय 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 बंद केलंय तिकडचे?
हॉटेल सगळी बंद आहेत, मेडिकल पण बंद ठेवले आहेत. लाजा वाटल्या पाहिजे त्यांना.
लोकांना रोडवर बसून देत नाही रोडवरती.
आम्ही काय काय बाकी सर्वांनी आलोय का?
खाऊ खाऊ गल्ली पण बंद केल्या मला वाटतं ना?
सगळं बंद केलंय, उपाशी मारायचं हो का?
हो हो हो
असं जर केलं ना मराठा चौताळणार.
हा
हे बघा, का आरक्षण का पाहिजे याचं उत्तर बघा.
जेवढा मराठा बिकट
हे बघा, का पाहिजे
हा
तेवढा मराठा तिखट,
आरक्षण?
हा
हे लक्षात ठेवा. आम्ही काय इथं काय कुणाचं दंगा फसाद करायला आलो नाहीये.
बरोबर.
आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मागायला आलेलो आहे आणि शांततेत मागितलं.
तुम्ही तुमच्या लढ्यासाठी आलात. हम्म बरोबर.
अठ्ठावन्न मोर्चे काढले, कचरा सगळं आम्ही गोळा केलाय, कुठल्या समाजाला त्रास पण नाही दिला.
तरी आम्ही
त्रास नाही दिला, बरोबर.
आम्ही कुठल्याही बांधवाला उपाशी राहून देणार नाही.
पण आज आम्हाला जाणून बुजून त्रास द्यायचं चाललेलं आहे बरं का मॅडम, आम्हाला आज जाणून बुजून त्रास द्यायचं चाललेलं आहे,
सरळ आहे ना गणित? म्हणजे सातशे पंच्याहत्तरला माग
हम्म
असं करावं नाहीये.
राहतोय आणि सहाशे शेहेचाळीसला पुढे
बरोबर.
आता तुम्ही सांगा,
जातोय.
तुम्ही कुठून आले?
पुण्यावरून
आमचेच हा आमचेच बंधू.
तुमच्याबरोबरचे?
आम्ही यांच्यात ऐका, आता तुम्ही सांगा, गणपती आमचा पण सणी, गणपती आमच्या पण घरी बसतात,
हा,
हा सगळे आले.
सगळे सण सोडून का आलेत बरं?
अहो, गणपती पुण्यामध्ये म्हणजे गणपती हेच आहे.
पुढच्या लेकराच्या भविष्यासाठी आले. आम्ही काय पाकिस्तानमधून आलो का?
नाही,
मग तुम्ही म्हणता हिंदूंच्या सणाला अडथळा झाला पाहिजे, आम्ही काय हिंदू नाही का?
बरोबर आहे.
ह्या मातृभूमीमध्ये जन्मलेला हा शेतकरी आहे.
आम्ही घरी गणपती बसून आलोय, घरी गणपती बसून आलोय.
मग आमच्या बायका सांगतो तुम्ही पूजा करा, पण आम्ही मुंबईला जाणार आणि आरक्षण घेऊन येणार.
हा जाणार, घेऊन येणार.
तिकडं मेलो तरी चालन.
हो, मरताय कशाला?
आमच्या पाटलांनी सांगितलंय कुकू पुसून तयार राहा, अरे आलो तर तुझा, मेलो तर समाजात, तीच आमची भूमिका आहे. आता कसं पाटील म्हणतील
हा तुमच्या
तसं पाटील
तसं.
एक मराठा,
बोलतात,
एक मराठा,
सबका करते.
एक मराठा.
तुमच्या
कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
तुमच्या या आंदोलनाला आमच्या खूप खूप शुभेच्छा आणि आम्ही मुंबईकर तुमच्या पाठीशीच आहोत.
धन्यवाद ताई.
हे जे.